करंजीची आठवण आपल्याला फक्त दोनच सणांना येते. पहिलं तर दिवाळी आणि दुसरं म्हटलं तर Makar Sankranti. दिवाळीला आपण मस्त अशा खोबऱ्याच्या करंज्या बनवतो, तर Makar Sankranti ला मस्त अशा तिळगुळाच्या करंज्या. तर हे पहा ना, करंज्या काय मस्त अशा खुसखुशीत कुरकुरीत झालेल्या आहे. अगदी तुम्ही हा महिना ते दोन महिने जरी ठेवला ना तरीही या अशाच कुरकुरीत आणि खुसखुशीत राहतात. परंतु एवढ्या महिना ते दोन महिने कशाला टिकणार आहे, कारण या चवीलाच इतक्या अप्रतिम लागतात ना, अगदी दोन दिवसामध्ये फस्त होणार आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी, सिंपल, सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. आणि ही Tilachi karanji बनवायला इतकी सोपी आहे ना, अगदी पहिल्याच प्रयत्नामध्ये सुद्धा तुमची परफेक्ट अशी करंजी बनणार आहे. तर सगळ्यात अगोदर साहित्य आपण पाहून घेऊया. आता इथे मी मेजरिंग कपाने एक कपभर अनपॉलिश तीळ घेतलेले आहे आणि अर्धा कप आपल्याला शेंगदाणे, पाव कप आपल्याला खोबरं लागणार आहे. आता तुम्हाला ह्या ज्या करंज्या आहे ना, या एवढ्या साहित्यामध्ये किती तयार होणार आहे ते सुद्धा मी पुढे जाऊन सांगणारच आहे. सर्वप्रथम गॅसवरती कढाई ठेवली, कढाई छान गरम झालेली आहे आणि आपण तीळ हे अगदी खमंग सुगंध सुटेपर्यंत अगदी कमी ते मध्यम गॅसवरती सतत हलवत आपल्याला हे एकसारखे असे भाजून घ्यायचे आहे. तीळ भाजत असताना आपल्याला सतत परतवायचे आहे, म्हणजे छान असे भाजले जातात. गॅस मोठा ठेवायचा नाही, नाहीतर तिळाचा रंग बदलेल आणि चवसुद्धा बदलेल. त्यासाठी ना अगदी असे चटचट उडेपर्यंत गॅस कमी ते मध्यम ठेवायचा आहे आणि मस्त असे खमंग भाजून घ्यायचं आहे. तीळ एकदा की भाजले गेले ना, अगदी घरभर असा हलकासा मंद सुगंध सुटतो. तर हे पहा, असे चटचट उडायला लागलेले आहे. गॅस बंद करून घेऊया आणि आता हे थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊया. त्यानंतर जे शेंगदाणे घेतलेले आहे ना, ते सुद्धा आपण छान असे भाजून घेणार आहोत. तर आता साधारणतः वजनाने म्हणाल तर हे दोनशे वीस ग्रॅम एवढे हे तीळ आहे आणि ते जे शेंगदाणे घेतलेले आहे ते साधारणतः पन्नास ते सत्तर सत्तर ग्रॅम एवढे आहे. शेंगदाणेसुद्धा छान कमी गॅसवरतीच भाजून घ्यायचे आहे. अजिबात गॅस कुठेही मोठा ठेवायचा नाही, थोडंसं पेशन्स ठेवून आपल्याला हे काम करावं लागणार आहे. आणि जेवढे हे जिन्नस छान खमंग भाजले जातात ना, तेवढीच त्या पदार्थाची चवसुद्धा तितकीच रुचकर लागते. त्यासाठी हे सगळे जिन्नस छान आपल्याला खमंग भाजून घ्यायचे आहे. आता ना इथे मी गॅस बंद करून टाकलेला आहे आणि ह्या गरम कढाईमध्ये हे खोबरं आपल्याला फक्त कुरकुरीत करून घ्यायचं आहे, अजिबात जास्त डार्क रंग करायचा नाही. तर हे पहा, कढाई गरम होते, हलकसे मी याला कुरकुरीत करून घेतलेलं आहे. सगळे जिन्नस भाजून झालेले आहे, तीळसुद्धा आपले थंड झालेले आहे. लगेच आता सारण बनवून घेऊया. आता हे तीळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मिक्सर पल्स मोडवरती आपल्याला बंद चालू बंद चालू करत हे आपल्याला छान असं थोडंसं रवाळ टेक्स्चरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. अगदी जास्त बारीक पावडर करू नका आणि जास्त दरदरीतसुद्धा ठेवू नका. तर मिक्सर बंद चालू बंद चालू करत अशी रवाळ आपल्याला ह्याची पावडर तयार करून घ्यायची आहे.
एकदम आपल्याला बारीकही करायची नाही आणि जास्त यामध्ये पांढरे तीळसुद्धा दिसले नाही पाहिजे. तर अशा पद्धतीची ही पावडर साधारणतः आपल्याला बनवायची आहे. ह्या मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊया आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे आणि खोबरेसुद्धा सेम पद्धतीने पल्स मोडवरती त्याचीसुद्धा आपल्याला पावडर तयार करून घ्यायची आहे. आता हे जे खोबरं आहे इथे तुम्हाला स्किप करायचं असेल तर बरेच जण ह्यामध्ये खोबरं घालत नाही, तर तुम्ही इथे खोबरं स्किप करू शकता, परंतु खोबऱ्यामुळे ना खूप छान टेस्ट येते, नक्की तुम्ही वापरून पहा. फक्त ही Tilachi karanji तीळ आणि शेंगदाणे वापरूनच बनवतात बऱ्याच भागामध्ये, परंतु यामध्ये खोबरं घातल्यामुळे ना सारणाची जी चव आहे ना अतिशय भारी लागते, तर थोडंसं खोबरं जरूर वापरा. आता यामध्ये ना अजूनच छान टेस्ट यावी ना याकरता मी तीन चमचे मिल्क पावडर वापरलेली आहे. मिल्क पावडरमुळेच थोड्याशा आपल्या ज्या करंज्या आहे ना खव्यासारख्या लागणार आहे. इथे तुम्हाला खवा वापरायचा असेल ना तो सुद्धा वापरू शकता. थोडीशी वेलची जायफळची पूड घातलेली आहे, परंतु खव्याच्या ज्या करंज्या आहेत ना इथे ह्या जास्त दिवस टिकणार नाही, त्यामुळे इथे खवा न वापरता मिल्क पावडर वापरलेली आहे. यामध्ये एक कपभर मी बारीक गुळाची पावडर घातलेली आहे किंवा तुम्ही गूळ बारीक किसणीने किसून सुद्धा यामध्ये घालू शकता. तर आता यामध्ये ना आपल्या मध्यम गोडीच्या ह्या करंज्या तयार होणार आहे. तुम्हाला जास्त गोड हव्या असतील तर अजून थोडंसं पाव कप इथे प्रमाण वाढवू शकता. किंवा बरेच जणांना मधुमेह डायबिटीज असते, ते लोक गूळ आणि साखर खात नाही, तर त्याऐवजी तुम्ही इथे खारीक पावडर किंवा जे खजूर असतात ना ते मिक्सरला फिरवून यामध्ये घातले ना तरीही चालते. खारीक पावडर वापरले तर करंज्या जास्त दिवस टिकतील आणि खजूर वापरले तर त्यांची शेल्फ लाईफ थोडी कमी होईल, म्हणजे लवकर संपवाव्या लागतील. हे झालं मधुमेह डायबिटीज पेशंटसाठी. आपल्याला जर नॉर्मल बनवायचे असेल तर इथे तुम्ही गूळ पावडर किंवा साखर पावडर वापरू शकता, परंतु शक्यतो तिळासोबत ना गुळाचं जे हे कॉम्बिनेशन आहे ना हे छान लागतं. हे एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे संपूर्ण गूळ हा एकजीव पण होतो आणि संपूर्ण मिश्रणामध्ये एकसारखा लाग लागला सुद्धा जातो. तर आपलं हे सारण तयार झालेलं आहे. हे तुम्ही एखाद्या हवाबंद डब्यामध्ये जर भरून ठेवलं ना बाहेरच्या टेम्परेचरला हे साधारणतः एक तीन ते चार महिने आरामात टिकतं आणि फ्रीजमध्ये जर ठेवलं ना हे बराच काळ टिकतं, साधारणतः सहा महिन्याच्या पुढेच हे टिकतं. परंतु आपण आता हे तयार केलेलं आहे ना याच्या लगेचच करंज्या बनवणार आहोत. हे असंचही खायला अतिशय छान लागतं. आता करंज्या बनवण्यासाठी ना सगळ्यात अगोदर आपण आता पारीसाठीचं जे पीठ आहे ते मळून घेऊया. इथे ह्या करंज्या मी मैद्यापासून बनवत आहे. तुम्हाला जर मैदा नको असेल तर पूर्णपणे गव्हाचं पीठ घेऊ शकता. तर इथे मी दोन वाट्या मैदा घेतलेला आहे आणि त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. शक्यतो इथे बारीकच रवा घ्या, जाड असेल तर थोडा मिक्सरला फिरवून यामध्ये घालायचा आहे. थोडंसं मीठ घातलं आणि एक पाव वाटी आपल्याला इथे कडकडीत तुपाचं मोहन घालायचं आहे. तेलाचंही घातलं तरीही चालेल, परंतु गोडाच्या पदार्थामध्ये ना तुपाचा फ्लेवर हा अजूनच छान लागतो, तर त्यासाठी शक्यतो तुपाचं मोहन घाला. आता हे मोहन हाताने आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे संपूर्ण पिठाला जे तूप आहे हे एकसारखं लागलं जाईल. तर आता हे एकसारखं लागलं गेलेलं आहे, लगेचच पीठ मळून घेऊया. आता हे पीठ मळण्यासाठी ना मला किती पाणी लागणार आहे ते सुद्धा मी सांगते, म्हणजे तुम्हाला अगदी अचूक अंदाज येईल हे पीठ आपल्याला कसं हवं आहे. तर हे पहा, मोहन घातल्याच्या नंतर पिठाचा असा गोळा तयार झाला की समजायचं मोहन आपलं अगदी परफेक्ट लागलेलं आहे. थोडं थोडं पाणी टाकायचं, नॉर्मल टेम्परेचरचं पाणी आहे हे, ते टाकून आपल्याला मध्यम घट्ट हा गोळा मळून घ्यायचा आहे. जास्त सैल किंवा अगदी जास्त टाईट हा गोळा मळायचा नाही. मध्यम हा आपल्याला जसं चपातीला पीठ मळतो अगदी तसाच आपल्याला हा गोळा मळून घ्यायचा आहे. तर हे पहा, अगदी असाच परफेक्ट गोळा तुम्ही सुद्धा मळून घ्या. आता हे मळण्यासाठी ना मला साधारणतः पाऊण वाटी एवढं पाणी लागलेलं आहे. तुम्हाला थोडंफार कमी किंवा जास्त लागू शकतो, परंतु पाऊण वाटी जास्तीत जास्त एक वाटीपेक्षा जास्त लागत नाही. त्यानंतर वीस ते पंचवीस मिनिटं हा गोळा आपल्याला छान रेस्ट होण्यासाठी ठेवायचा आहे, म्हणजे रवासुद्धा छान असा मुरला जातो. त्यानंतर आपल्याला हा पुन्हा एकदा मळून घ्यायचा आहे आणि छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहे. तर हे पहा, पीठ अगदी परफेक्ट असं भिजलं गेलेलं आहे, म्हणजे लाटताना सुद्धा जास्त त्रास होत नाही आणि आपल्या करंज्यासुद्धा अगदी परफेक्ट अशा तयार होतात. असे गोळे एकदाच तयार करून ठेवले की लाटायला सुद्धा बरं पडतं, म्हणजे सारखं सारखं आपल्याला गोळे बनवत बसावं लागत नाही. तयार झालेले गोळे आपल्याला एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये किंवा भांड्यामध्ये व्यवस्थित झाकून ठेवायचे आहे, जेणेकरून ते कडक होऊ नये, लाटायला त्रास होऊ नये यासाठी झाकून ठेवायचं आहे. आता मध्यम आपल्याला ही जी पारी आहे ना लाटून घ्यायचं आहे. आता बऱ्याचदा जेव्हा आपण करंजी बनवतो ना, नरम होण्याचे जे कारण आहे ना ते मी तर तुम्हाला सांगते. अगदी जास्त जाड पारी तुम्ही लाटाल ना तर आपल्या करंज्या अजिबात खुसखुशीत कुरकुरीत होत नाही, ह्या तळल्यानंतर लगेचच मऊ पडतात. फक्त पारीवरतीच डिपेंड नाही तर तळण्याची सुद्धा पुढे ट्रिक आहे, ती सुद्धा मी सांगते. तर त्या पद्धतीने तुम्हाला सुद्धा तळायचे आहे आणि ह्या करंज्या बनवायच्या आहे, अजिबात फसणार नाही. तर हे पहा, मध्यम जाडीची ही मी पारी लाटून घेतलेली आहे, जास्त जाडही नाही आणि अगदी जास्त पातळही नाही. जास्त पातळ लाटली की त्यावरती असे फुगे येतात, तर ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. तर माझ्याकडे साचा आहे, जर तुमच्याकडे साचा नसेल तर फिरणीने सुद्धा तुम्ही या करंज्या बनवू शकता किंवा नुसत्याच आपण ग्लासाने सुद्धा ह्या करंज्या बनवू शकतो. यामध्ये भरगच्च असं सारण भरायचं आहे, अगदी जास्तही भरू नका, नाहीतर तळताना जी बाजूच्या कडा आहे त्या मोकळ्या होतील आणि तेलात सारण जे आहे ना ते पसरेल आणि तेलसुद्धा खराब होईल. साईडने व्यवस्थित दूध किंवा पाणी लावून घ्यायचं, व्यवस्थित दाबून घ्यायचं आणि ही करंजी आपल्याला डिमोल्ड करायची आहे. असा साचा असेल ना तर अगदी झटकीपट ह्या करंज्या होतात, बनवायला अजिबात जास्त वेळ लागत नाही. इतक्या सोप्या आहे ना ह्या करंज्या, अगदी कोणीही ह्या आरामात बनवू शकता. जे आणि तुम्ही पहिल्यांदाच जरी ही करंजी बनवत असाल ना तर अचूक प्रमाण मी इथे तुम्हाला सांगितलेलं आहे, न फसणारी आहे, अजिबात कुठेही बिघडणार नाही. पहिल्यांदाच जरी बनवल्या तर शंभर नव्हे तर दोनशे टक्के तुम्हाला सुद्धा माझ्यासारखीच करंजी जमणार आहे. आणि खायला म्हणाल ना ह्या करंज्या इतक्या छान लागतात, महिना ते दोन महिने अजिबात ह्या खराब होत नाही किंवा यातून वाससुद्धा येत नाही. तर हे पहा, पहिली करंजी या ठिकाणी आपली तयार झालेली आहे आणि छान अशी डिझाईनसुद्धा आपली तयार झालेली आहे ह्या करंजीला. आता ह्या ताटाला ना खालून मी थोडंसं तेल लावून घेतलं होतं, जेणेकरून ताटाला खालून चिकटू नये. आणि जेव्हा तुमच्या जेवढ्या करंज्या होणार ना तेवढ्या लगेचच तुम्हाला एखाद्या सुती रुमालाने झाकून ठेवायचे आहे, कारण करंजी कडक जरी झाली ना तर तळताना ती फुटते, त्यासाठी आपल्याला ह्या व्यवस्थित कव्हर करून ठेवायची आहे. वरची बाजू जी आहे ना ती सुकू द्यायची नाही. तर बऱ्याचशा ह्या छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात ना त्या आपल्याकडनं चुकत असतात आणि त्यामुळे करंज्या आपल्या ह्या फुटतात किंवा व्यवस्थित होत नाही. तर अशा पद्धतीने संपूर्ण करंज्या बनवून घेते आणि लगेचच तळायला घेते. इथे मी जेवढ्या करंज्या झाल्या ना तेवढ्या ह्या अशा झाकून ठेवलेल्या आहे रुमालाने. आता तळत असताना सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी ह्या आपल्याला कुठेही चुकायच्या नाही. ह्या चुकल्या की करंज्या बिघडल्या. तेल आपल्याला जास्त कडकडीत गरम ठेवायचं नाही. ते एक कारण आहे की करंजी मऊ मऊ पडण्यासाठीचं. जास्त कडकडीत तेलामध्ये वरचं आवरण हे फक्त तळलं जातं आणि आतून त्या व्यवस्थित शिजल्या जात नाही. त्या कारणामुळे सुद्धा आपल्या करंज्या लगेच मऊ पडतात. तर त्यासाठी तेलाचं जे टेम्परेचर आहे मध्यम ठेवायचं आहे आणि गॅससुद्धा आपल्याला मध्यम ठेवायचा आहे. मोठ्या गॅसवरती किंवा अगदीच कमी गॅसवरती ह्या तळायच्या नसतात. कमी गॅसवर तळल्या की ह्या अतिशय जास्त तेलकट होतात. तर ह्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे तळत असताना. मध्यम गॅसवरती ह्या छान अशा तांबूस रंगावर जोपर्यंत येत नाही ना तोपर्यंत अलट पलट करत ह्या तळून काढायच्या आहे. तर हे पहा, इथे तुम्हाला दिसत असेल रंग अतिशय छान आलेला आहे. मस्त अशा टम्म देखील फुगलेल्या आहे, फुग्याप्रमाणे ह्या फुलल्यासुद्धा आहे. आता ह्या तळून झालेल्या आहे, काढून घेते आणि बाकीच्या राहिलेल्या सुद्धा ज्या करंज्या आहे त्या सेम पद्धतीने तळून घेते. आता जेवढं आपण साहित्य आणि जेवढं मिश्रण घेतलेलं होतं ना त्यामध्ये आपलं सारणही उरलं नाही आणि पीठसुद्धा उरलेलं नाही. आणि करंज्या म्हणाल ना तर साधारणतः एक सदतीस ते अडतीस ह्या मध्यम आकाराच्या करंज्या माझ्या इथे तयार झालेल्या आहे. तुम्ही यापेक्षा छोट्या करणार असाल तर त्यांची क्वांटिटी वाढू शकते किंवा मोठ्या करणार असाल तर एक तीस ते बत्तीस करंज्या आपल्या एवढ्या मिश्रणामध्ये तयार होतात. तर करंज्या पहा किती खुसखुशीत झालेल्या आहे आणि जरासुद्धा तेलकट झालेल्या नाही. बघून तर तुम्हाला अंदाज आलाच असेल की ह्या किती खुसखुशीत आणि कुरकुरीत झालेल्या आहे. तर यंदाच्या Makar Sankranti ला ना या सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही करंज्या नक्की ट्राय करून पहा. सगळ्यांना नक्कीच आवडणार आहे, सगळेजण तुमची तारीफ करणार आहे. तर मग कशी वाटली तुम्हाला आजची ही तिळाची करंजीची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला जराही कुठे आवडली असेल ना तर रेसिपीला एक लाईक जरूर करा आणि त्यासोबत एक छोटीशी कमेंट द्या, जेणेकरून मला अजूनच नवीन रेसिपी बनवायला प्रोत्साहन मिळेल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत.